आर्या.
हो बिग बॉस.
आपण आत्ता बीबी हबमध्ये किती बीबी करन्सीची खरेदी केली?
30,000 big boss.
जर खरेदी 30,000ची असेल तर कॅशियरला किती करन्सी द्यायला हवी?
30,000 big boss.
पैसे गायब झाले.
मग आपण 20,000च का दिलेत?
कारण 10 आमच्याकडे आहेत.
बिग बॉस, मी एकदा बघू शकते माझ्याकडे?
आत्ताच्या आत्ता आपल्याकडे उरलेली सर्व करन्सी इथे जमा करावी.
Okay big boss. तुम्ही लपवली असेल तर एकदा सांगून द्या. लपवली होती हो की नाही? नाही तर मी शोधत नाही, मी सांगून देते.
तुला माहित नाही का? तू तुझं काम कर ना, जा ना.
चला हेल्प करायला.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.